कर्जत शहरातील इनोव्हा कार चोरी प्रकरणाचा तपास अवघ्या 8 दिवसात उकलून काढत कर्जत पोलिसांनी राजस्थानहून 2 सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. या कारवाईतून चोरी गेलेली इनोव्हा तसेच गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर कार जप्त करण्यात आली आहे. या यशस्वी मोहिमेमुळे कर्जत पोलिसांच्या दक्षतेचं सर्वत्र कौतुक होतंय. 21 ऑगस्ट रोजी मध्यरात्री कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारे सद्दाम अशफाक मेस्त्री यांच्या शोरूमजवळ पार्क केलेली इनोव्हा कार अज्ञात चोरट्यांनी काचा फोडून पळवली होती. घटनेनंतर पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं होतं. परिसरातील CCTV footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करताना पोलीस पथक राजस्थानच्या बाडमेर आणि जालोर जिल्ह्यापर्यंत पोहोचले. तेथे सखोल चौकशी करून अखेर ओमप्रकाश बिश्नोई आणि अशोक कुमार बिश्नोई या 2 आरोपींना जेरबंद करण्यात आले. दोन्ही आरोपी कुख्यात गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध 21हून अधिक गंभीर गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल असल्याचं सांगण्यात येते. यात खुनाचा प्रयत्न, चोरी, फसवणूक, खंडणी, बनावट कागदपत्र, गंभीर दुखापत, बलात्कार आणि अंमली पदार्थ विरोधात कायद्याअंतर्गत गुन्ह्यांचा समावेश आहे. आरोपी अशोक कुमार यांनी याआधी 7 वर्षांची शिक्षा भोगलेली असल्याचंही तपासात उघड झाले. आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे.
आरोपींना आता किती दिवसांनी पोलीस कोठडी देण्यात आलेली त्यानंतर?
काल दिनांक 3/9/2025 रोजी माननीय न्यायालयासमक्ष हजर केल्यावर माननीय न्यायालयाने आरोपींना एक दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे.
महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाडसह ऋषभ लोकरे, कर्जत.